नमस्कार विद्यार्थी मित्रांनो आणि पालक हो, लवकरच 1 जुलै आणि 20 जुलैला आपल्या रायटिंगच्या दोन बॅचेस सुरू होत आहेत, एक मोठ्या मुलांसाठी, एक लहान मुलांसाठी. पण बऱ्याच पालकांचा असा प्रश्न असतो, सर रायटिंगच्या बॅचमध्ये नेमकं काय शिकवता किंवा त्याचं सिलेबस काय असतं? सो जनरली दोन बॅचेस आपल्या आहेत रायटिंगच्या. एक 1 जुलैला सुरू होते मोठ्यांची बॅच आणि 28 जुलैला 20 तारखेला लहान मुलांसाठी होते. आणि याचं जनरली सिलेबस काय असतो ग्रॅमॅटिकल भाषेमध्ये सांगण्यासाठी मी हे तुम्हाला लिहिलं आहे. त्याचबरोबर अगदी सिंपल भाषेमध्ये सांगायचं झालं तर तुम्ही कुठलंही मराठी वाक्य इंग्रजीमध्ये ट्रान्सलेट करू शकता किंवा तुम्हाला वाचन येतं, मग वाचलेलं एखादं वाक्य त्याचं मिनिंग कसं काढायचं हे या बॅचमधून होणार. आता जरा ग्रॅमॅटिकल लँग्वेजमध्ये आपण बघूया की ह्याच्यामध्ये नेमकं काय शिकवणार. सो बघा, एखाद्या वाक्याचं ट्रान्सलेशन जमायला पाहिजे, त्याच्यासाठी ज्या ज्या आवश्यक गोष्टी असतात त्या त्या सगळ्या ह्याच्यामध्ये घेतल्या जातात. जसं की टेन्स. टेन्स हा सगळ्यात मूलभूत प्रकार आहे जो आल्याशिवाय तुम्ही वाक्यरचना करू शकणार नाही, तर याच्यामध्ये टेन्स शिकवले जातात. त्यानंतर तुम्हाला मॉडल्स शिकवले जातात, कारण बऱ्याच जणांना काय वाटतं फक्त टेन्स म्हणजे 12 टेन्स शिकवले की इंग्रजी येतं, तर तसं बिलकुल नाही आहे. इंग्रजीमध्ये वेगवेगळ्या गोष्टी आहेत ज्या तुम्हाला शिकाव्या लागतात. मॉडल्स त्यातलाच एक प्रकार आहे, ऑक्झिलरी वर्बचा हा पार्ट आहे जो शिकवला जातो. प्रोनाऊन, आता प्रोनाऊन म्हटल्यानंतर तुम्हाला बऱ्याच जणांना असं वाटतं की प्रोनाऊन म्हणजे फक्त पर्सनल प्रोनाऊन्स असतात, तर नाही, इंग्रजीमध्ये 10 प्रकारचे प्रोनाऊन्स असतात. हे 10 प्रकारचे प्रोनाऊन्स तुम्हाला इंग्रजीमध्ये कसे वाचायचे, कसे लिहायचे हे शिकवले जातात. अर्थात पुन्हा एकदा हे ग्रॅमॅटिकली शिकवलं जात नाही. ग्रॅमॅटिकली म्हणजे याचा अर्थ असा नाही की बऱ्याच जणांना वाटतं की ग्रॅमॅटिकली शिकवलं जात नाही म्हणजे ग्रामर शिकवलं जात नाही का? ग्रामर शिकवलं जातं, बट जे पुस्तकी आहे मुलांना वाक्यरचना शिकवली जाते. सगळ्यात महत्त्वाचं तुम्हाला युटिलाइज कसं करायचं, जी शिकलेली गोष्ट आहे ती प्रॅक्टिकली कशी वापरायची हे शिकवलं जातं या कोर्समधून. थोडक्यात फक्त बुकिश शिकवलं जात नाही की ह्या प्रकाराला हे प्रकार म्हणतात, त्याची डेफिनेशन्स पाठांतर करा, हे शिकवलं जात नाही. तर तुम्हाला जे शिकवलं जातं ते प्रत्यक्ष वापरता येईल असं शिकवलं जातं. त्यानंतर अर्थातच प्रेपोजिशन्स. तुम्ही प्रेपोजिशन्स या रायटिंग बॅचमधून कसे यूज करायचे इंग्रजीमध्ये, त्यांच्यामध्ये ज्या एरर्स असतात, आपण ज्या चुका करतो की कधी कधी मुलं कुठलाही प्रेपोजिशन्स कुठेही वापरतात, ह्या सगळ्या गोष्टी प्रेपोजिशनच्या मुलांच्या याच्यामध्ये कव्हर होतात. कंजक्शन्स, ऑफकोर्स जर मोठी वाक्य तुम्हाला करायची असतील तर तुम्हाला कंजक्शन्स यावे लागतात. आता कंजक्शनमध्ये पण वेगवेगळे प्रकार आहेत, जसं की कोऑर्डिनेट कंजक्शन्स आहेत, को रिलेटिव्ह कंजक्शन्स आहेत, सबऑर्डिनेट कंजक्शन्स आहेत. हे जवळपास 30-35 कंजक्शन्स तुम्हाला शिकवले जातात, म्हणजे वेगवेगळ्या प्रकारच्या रचना, मोठी मोठी वाक्य तुम्हाला याच्यातून बनवता येतात.
ॲडवर्ब शिकवले जातात, जेणेकरून तुमचं इंग्रजी वाक्य आहे, ॲडवर्ब हा एक शब्दाचा प्रकार आहे, ही वाक्यरचना नाही आहे, पण ॲडवर्ब आल्याने तुम्हाला आणखीन तुमचं जे वाक्य असतं ते आणखीन इन्फ्लुएन्सिव्ह वाटतं. त्यानंतर आर्टिकल्स शिकवले जातात. सो हा जनरली जो पार्ट असतो तो लहान मुलांसाठी आणि मोठ्यांसाठी कॉमन आहे, म्हणजे हे शिकवलं जातं. त्यानंतर मोठ्यांचा जो ग्रुप आहे, कारण त्याच्यामध्ये जास्त शिकवलं जातं, कम्प्लीट शिकवलं जातं असं म्हणा, त्याच्यामध्ये मग ॲक्टिव्ह वाईज पॅसिव्ह वाईजचा प्रकार येतो. अर्थात ॲक्टिव्ह वाईज पॅसिव्ह वाईज जो स्कूलमध्ये शिकवला जातो तसं न शिकवता हे प्रॅक्टिकली तुम्ही वाक्यरचना करायला शिकत असता. त्यामुळे दोन गोष्टी होतात, तुम्हाला ग्रामर पण कळत जातं, तुम्ही तेही शिकता, ॲट the same time तुम्ही त्याचा प्रॅक्टिकल यूज पण शिकता की नेमकं पॅसिवाईज काय आहे, नेमकं ॲक्टिव्ह वाईज काय आहे, हे तुम्हाला समजायला लागतं. Simple sentence, compound sentence, complex sentence हे तुम्हाला शिकवले जातात याच्यामध्ये. अर्थात हे काही वेगळं नाही आहे, हे फक्त दोन सिम्पल सेंटेन्स एकत्र करून आपण कंपाऊंड किंवा कॉम्प्लेक्स सेंटेन्स बनवतो. पण ते कसं बनवलं पाहिजे, त्याचे रूल्स काय असतात, सब्जेक्ट वर्ब ॲग्रीमेंट काय असतात, किंवा जे ऑर्डर ऑफ टेन्स असतं, काळाचा जो ऑर्डर असतो की कुठला काळ कधी वापरला गेला पाहिजे, टेन्स, हे सगळं याच्यामध्ये शिकवलं जातं. फ्रेजेस आहेत त्या तुम्हाला सांगितल्या जातात की नवीन नवीन फ्रेजेस, वोकॅबलरी म्हणा तुम्ही, हे तुम्हाला समजायला लागतं. तर साधारणतः हा जो पार्ट आहे याच्यापेक्षा अधिक काही तुम्हाला शिकवलं जातं. मी ज्या बेसिक गोष्टी आहेत त्या तुम्हाला मी सांगितल्या आहेत. आता याचा वापर काय होतो सगळ्यात महत्त्वाचा, बरोबर, कारण आपण जे काही शिकतोय ते अर्थात परीक्षेसाठी, काही जण जे स्कूल गोईंग नाही आहे त्यांना जर शिकायचं आहे तर ते स्पीकिंगसाठी, पण बेसिक शाळेमध्ये जाणाऱ्या विद्यार्थ्यांचा हेतू हाच असतो ना की इंग्रजीचा पेपर आम्हाला सोपा गेला पाहिजे, त्याच्यासाठी त्याच्यात आम्हाला मार्क्स कसे वाढतील, त्याच्यातून काय होईल. तर तुम्हाला माहिती आहे हे शिकल्यानंतर तुम्ही letter writing, email, notice writing, story writing, essay writing, personal response द्यायचा असतो इंग्लिश न्यूजपेपरमध्ये. इवन तुम्हाला क्वेश्चन्स अंडरस्टँड होत नाही, त्याच्यामुळे तुम्हाला आन्सर देता येत नाही. सो ह्या सगळ्या गोष्टी ह्या एकमेव कोर्समधून तुम्हाला करता येते. अर्थात हे फक्त तुम्हाला सांगितलेलं आहे, प्रत्यक्ष अनुभवणं जास्त महत्त्वाचं आहे, कारण नुसतं फळ्यावर बघितलं म्हणजे होत नाही. सो 1 जुलैला मोठ्यांची बॅच सुरू होते आणि 28 जुलैला लहानांची बॅच सुरू होते. आता लहान म्हणजे काय, तर चौथीच्या खालच्या विद्यार्थ्यांसाठी आपण लहान ग्रुप तयार केला आहे, कारण त्यांचं अंडरस्टँडिंग लेवल जितकं असतं तितकंच त्यांना शिकवलं जातं, त्या पद्धतीने शिकवलं जातं. तर जे मोठे आहेत, जसं की फिफ्थ स्टँडर्ड किंवा सिक्स स्टँडर्डच्या वरची मुलं, त्यांना सगळाच इंग्रजीचा सिलेबस कव्हर केला जातो. अर्थात जे फळ्यावर दिसतंय ते शिकवलं जाईल.
Letter writing, email, notice writing लिहायला शिकवलं जात नाही तुम्हाला, कारण त्याची गरज नाही. एकदा का तुम्हाला वाक्यरचना आली की तुम्हाला लेटर रायटिंग स्वतःच लिहिता येतो. लक्षात आलं का? जसं मला तुझं पत्र मिळालं जर इंग्लिशमध्ये लिहायचं असेल तर तुम्हाला ऑलरेडी इंग्लिश येत आहे. So I received your letter, okay. So मी तुझ्या पत्राची वाट बघत होतो, हे जर इंग्लिशमध्ये त्यांना ट्रान्सलेट करता येतं की I was waiting for your letter. So हे जर त्यांना लिहिता येत आहे तर त्यांना लेटर वेगळा पाठांतर करायची गरज नाही, स्टोरी त्यांना पाठांतर करायची गरज नाही, कारण त्यांना इंग्रजी येत आहे म्हटल्यानंतर ते स्वतः स्टोरी फॉर्म करू शकतील. ऑफकोर्स स्कूल गोईंग स्टुडंटना त्यांचे इंग्रजीचे मार्क जे आहेत ते वाढवण्यासाठी हा रायटिंग बॅच जी आहे ती मदत करते. आणि अर्थातच हा पहिला टप्पा आहे, पहिली स्टेप आहे. जर तुम्हाला इंग्रजी स्पोकन इंग्लिश करायचं असेल, इंग्रजी बोलण्याची प्रॅक्टिस करायची असेल तर इंग्रजीचं कम्प्लीट नॉलेज या कोर्समधून तुम्हाला मिळतं. I hope हा व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचल्यानंतर जर तुम्हाला रायटिंगसाठी ॲडमिशन घ्यायचं असेल तर जरूर या दिलेल्या नंबरवर, इथे नंबर शो होत असेल, याच्यावर तुम्हाला कॉन्टॅक्ट करायचा आहे आणि जी बॅच तुम्हाला करायची आहे ते तुम्ही मेन्शन करू शकताय. धन्यवाद.